लग्नाची बेडी या मालिकेच्या 8 एप्रिलच्या भागामध्ये लपून छपून अन्वी आता आयुषला फोन लावत असते. फोन लावते सुद्धा, आयुषला भेटण्यासाठी ती तडफडत असते आणि फोन लावल्यावर ती थोडा वेळ बोलल्यावर ती रुक्मिणी येते आणि खबरदार दे फोन तो माझ्याकडे असं म्हणत तिच्या हातातून फोन तो हिसकावून घेते. आणि एकतर माझं नाव कापलेलंच आहेस, आता अजून काही उद्योग करू नकोस जेणेकरून घराण्याचं नाव कापलं जाईल असं म्हणत रुक्मिणी तो फोन घेते. त्यावरती आता मात्र चिडलेली अन्वी म्हणते, तू मला असं जबरदस्ती करू शकत नाहीस, एकतर माझं कॉलेज बंद केलेलं आहेस आणि आता माझा तू फोन काढून घेणार. यावरती मग मात्र इकडे रुक्मिणी हट्टाला पेटते. तितक्यात तिथे सिंधू आणि राघव येतात आणि काकू तुम्ही असं करू नका, अन्वीवरती अत्याचार करू नका, प्रत्येक गोष्टीत तिच्यावरती आपण दबाव टाकला तर कसं होईल. रुक्मिणी म्हणते थांबा, तुमच्या या दोघांनाच तुम्हालाच मी आता मात्र रूममध्ये बंद करते, मला तुमच्या दोघांचं काही ऐकायचं नाही, आत्ताच्या आत्ता तुम्हाला रूममध्ये बंद करून टाकते असं म्हणत रुक्मिणी दोघांना घेऊन रूममध्ये निघते आणि दोघांना रूममध्ये बंद करते. सिंधू म्हणते राघव कसं करायचं, म्हणजे मला तर क्लिनिकला जायचं आहे, तुम्हाला पण स्टेशनला जायचं आहे, काय करायचं? यावरती राघव म्हणतो एन्जॉय करायचं. या सगळ्यामध्ये ही प्रोसेस एन्जॉय करायची, कारण कसं आहे ना, आत्ता आपल्याला एकांत मिळालाय. यावरती आता मधू गडबडते. मधू लपून छपून हे सगळं पाहायला येते. या दोघांचं काय चाललंय तिला काहीच कळत नसतं. खिडकीतून आडून आडून पाहते तर राघव आणि सिंधू रोमॅन्टिक झालेले असतात. राघव सिंधूचा किस घेणार, तितक्यात इकडे ती जोरात ओरडते, नाही. आता हे सगळं मधूचं स्वप्न असतं. मधू म्हणते काकू तुम्ही नका ना हे सगळं करू, तिच्यावरती जबरदस्ती नका करू, कारण तिला उगाच भीती वाटते की ह्या दोघांना जर का रूममध्ये काकूंनी बंद केलं तर मात्र खूप मोठी गडबड होईल. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते काही नाही अन्वी तू घरात जा. राघव म्हणतो सिंधू माझं तुझ्याशी एक महत्त्वाचं काम आहे, चल आपल्याला बाहेर जायचं आहे. मग दोघंच जण बाहेर चाललेत म्हटल्यावरती इकडे आता मधूचा जीव कासावीस होतो. मधू ताबडतोब राघव थांब ना, मला पण एका ठिकाणी जायचं आहे, तू मला पण सोडशील का? यावरती राघव म्हणतो माझं जरा वेगळ्या ठिकाणी काम आहे, मी एक काम करतो, मी तुला आणि विभावरी ताईंसाठी एक ना वेगळी कॅब बुक करतो, तुम्ही दोघींनी त्या कॅबने या असं म्हणत आता मात्र मधूला नेण्याचं टाळत राघव आपण कुठे चाललंय हे कुणालाही काहीही सांगत नाही आणि मग मात्र आता मधूची तडफड होते. सिंधू म्हणते कुठे जायचंय राघव? राघव म्हणतो तू चल तर मी तुला सांगतो असं म्हणत राघव आता सिंधूला घेऊन निघून जातो. त्याच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन असतो. त्याला आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा शकुंतलाची भेट घेऊन तिला सत्य समजवायचं असतं, पण घरच्या कोणाला तो काही सांगत नाही. इकडे रुक्मिणी विचार करते हे निघालेत तरी कुठे, यांच्या मनात तरी काय चाललंय. मधूला पण नुसती चिडचिड होत असते की मला न घेता हे दोघं जण चालले तरी कुठे. मग राघव आणि सिंधू येतात. सिंधू म्हणते तुम्हाला विश्वास आहे का राघव, शकुंतला देवी इकडे येतील म्हणून? राघव म्हणतो काळजी करू नकोस, त्यांना मी बोलवले, त्यांनी मला वचन दिले की त्या येतील.
तितक्यात एक छोटी मुलगी छानपैकी गुलाबाची फुलं घेऊन येते आणि ओ दादा घ्या ना हे गुलाब. यावरती राघव आता ते गुलाब घेतो. सिंधू म्हणते, राघव इथे आपण कोणत्या कामासाठी आलोय तुम्हाला माहिती आहे ना? राघव म्हणतो, मी तर मल्टीटास्कर आहे. असं म्हणत तो रोमॅन्टिकपणे सिंधूला फुलं देतो. सिंधू म्हणते, ठीक आहे, एक फ्रेंड म्हणून मी ही फुलं स्वीकारते. असं दोघांचं बोलणं चालू असताना दोघांनाही माहीत नसतं की आरुष आणि अन्वी लपून छपून भेटलेले आहेत. अन्वी सांगत असते, आरुष मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आरुष म्हणतो, माझी पण सेम कंडिशन आहे बेब, तू काळजी करू नकोस, काहीही करू, इतक्यात हार मानू नकोस, आपण दोघांनी एकत्र यायचं आहे. आता हे दोघं जण बोलत असताना त्याच काफेमध्ये सिंधू आणि राघव येतात. अन्वी हे पाहते आणि सिम्मा इथे, चल आपल्याला लपायला पाहिजे. आणि सिंधू आणि राघवच्या मागे इकडे आता शकुंतला देवी पण येतात. मग दोघं जण लपून छपून या दोघांची बोलणी ऐकत असतात. राघव आणि सिंधू शकुंतलाला समजवत असतात की हे बघा, तुम्ही हे सगळं चिडून रागवून हा निर्णय घेऊ नका, म्हणजे तुमच्या आणि काकूंच्या मध्ये वादविवाद आहेत हे आम्हाला मान्य आहे, पण तरीसुद्धा तुम्ही एक बाजूने अन्वीला समजून घ्या. अन्वी ही खूप चांगली मुलगी आहे आणि खरं सांगायचं तर तुम्हाला फसवण्याचा सिंधूचा हेतू नव्हता. म्हणजे सिंधूने मला आणि आईला ऑलरेडी सांगितलं होतं की शकुंतला काकूंना आपण सगळं खरं सांगूया आणि सिंधूने सांगितलं पण होतं तुम्हाला खरं सांगण्याचं, पण त्याच आधी हा सगळा प्रकार घडला. यावरती शकुंतला म्हणते, हे बघा, आमचं आवट्यांचं घराणं इतकं मोठं, आवट्यांच्या घरामुळे तुमच्याही अन्वीसारखी सून आम्हाला शोभेल का? राघव चिडतो आणि अन्वीसारखी म्हणजे काय? यावरती सिंधू राघवला शांत करते. राघव शांत व्हा असं म्हणत ती राघवला शांत करते. राघव म्हणतो, अन्वी खूप चांगली मुलगी आहे. सिंधू म्हणते, हे बघा, तुम्ही एकदा अन्वीची भेट घ्या, तुम्ही एकदा अन्वीची भेट घेतलीत ना की तुम्हाला समजेल की अन्वी ही खूप चांगली मुलगी आहे. या सगळ्यामध्ये तुमचा जो गैरसमज झालाय ना तो गैरसमज सुद्धा दूर होईल, खरं सांगते मी. तुम्ही ना अन्वीला उगाचच चुकीचं समजताय. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे लगेचच शकुंतला म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, तुझी अवस्था ना त्या गुऱ्हाळ्यासारखी आहे. म्हणजे बाजारामध्ये एक गुळ विकणारा असतो, तो आपल्याच गुळाची इतकी तारीफ करतो, गोड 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 बोलतो, इतकं काही काही करतो आणि या सगळ्यामध्ये तो ना खोटा गुळ विकत असतो, म्हणजे खराब गुळ विकत असतो. हे तुला कसं कळणार? तू पण तेच करतेस, कारण तू अन्वीची खोटी तारीफ करतेस. राघव म्हणतो, काय बोलताय तुम्ही, तुम्ही काहीही बोलू नका, अन्वी खूप चांगली आहे. त्यावरती शकुंतला म्हणते, ठीक आहे, हे जे तुम्ही बोलताय ना हे मला रुक्मिणीच्या तोंडून ऐकायचं आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता रुक्मिणीला इथे बोलवून घ्या, मी रुक्मिणीसोबत बोलेन आणि मग काय करायचं ठरवेन, तुमच्याशी मी हे ठरवणार नाही. असं म्हणत शकुंतला रुक्मिणीला आणायला सांगते. मग राघव आणि सिंधू दोघं बसतात आणि आता शकुंतलाने सांगितल्याप्रमाणे रुक्मिणीला कॉल केला जातो. रुक्मिणीला कॉल करून राघव म्हणतो, काकू मी आत्ताच्या आत्ता ज्या ठिकाणी तुला भेटायला बोलवतोय त्या ठिकाणी तू भेटायला ये. यावरती रुक्मिणी म्हणते, राघव काय अचानक? राघव म्हणतो, तू ये तर, मला तुझ्याशी महत्त्वाचं काम आहे आणि तू आत्ताच्या आत्ता ये बरं भेटायला. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे रुक्मिणी म्हणते ठीक आहे मी येते भेटायला. रेश्मा म्हणते काकू मी तुमच्यासोबत येऊ का? रेश्माला म्हणजे तिकडे काय घडतंय काय नाही हे जाणून घेण्याची इच्छा असते, त्यामुळे रेश्मा आता तिकडे जायला निघते. त्यावरती रुक्मिणी म्हणते नाही तू कुठे येण्याची काही गरज नाहीये, म्हणजे इथे राणीच्या सोबत पण कोणीतरी पाहिजे ना, त्यामुळे मी एकटीच जाते, तू इथे राणीच्या सोबत राहा. असं म्हणत एकटीच रुक्मिणी तिकडून जायला निघते. रेश्माचा प्लॅन फ्लॉप होतो, तिला पुन्हा एकदा राणीच्या सोबत राहायला लागतं. इकडे चाललेला प्रकार आरुष आणि अन्वी लपून छपून पाहत असतात आणि आरुष म्हणतो तुला माहिती होतं का बेब हे दोघं इथे येणार आहेत म्हणून. त्यावरती मग मात्र इकडे त्याला अन्वी सांगते नाही रे मला खरंच माहित नव्हतं सिम्मा आणि राघव इकडे येणार आहेत मामा ते. तितक्यात तिथे रुक्मिणी येते. रुक्मिणी म्हणते राघव तू मला का बोलवलंयस आणि ही बाई इथे काय करते? त्यावरती मग मात्र इकडे शकुंतला म्हणते म्हणजे हे दोघं जण तुझ्या ना नातीची खूप तारीफ करतायत, तर तीच तारीफ मला तुझ्या तोंडून ऐकायची आहे, म्हणजे खरंच ती नात तुझी अशी आहे का? यावरती रुक्मिणी म्हणते हे बघ मला ना तुझ्यासोबत वाद घालायचा नाहीये, माझी नात खूप चांगली आहे आणि ते मला माहिती आहे. शकुंतला म्हणते तुझी नात कशी आहे ना हे मला माहिती आहे, कारण तिच्यावरती संस्कार कोणाचे आहेत? तुझेच ना, तुझे संस्कार झाल्यामुळे ती अशीच असणार आहे, अजून काय ती वेगळी असणार. असं म्हणत मात्र आता इकडे सगळेच प्रत्यारोप आरोप हे आता अन्वीवरती चालू असतात. अन्वीवरती आरोप प्रत्यारोप चालू असताना मग मात्र रुक्मिणी चिडते आणि माझी नात सुसंस्कारी आहे, तिच्याबद्दल एकही शब्द बोलायचा तुला काही अधिकार नाही असं आता शकुंतलाला म्हणते. शकुंतला म्हणते हातच्या कांकणाला आरसा कशाला, जे काही आहे ते आत्ताच्या आत्ता समोरासमोर करूया. तर तुला तुझी नात जितकी संस्कारी वाटते ती कुठे आहे आत्ता, तुझ्या घरी आहे असं वाटत असेल, पण आत्ता ती कुठे आहे हे मला माहिती आहे. तुम्हाला सगळ्यांना फसवून ती काय करते मला माहिती आहे, तुमच्यापेक्षा जास्त मी तिला ओळखते. असं म्हणत आता मात्र शकुंतला गौप्यस्फोट करते. कुणालाच काही कळत नाही, सिंधूला पण कळत नाही की ह्या कशाबद्दल बोलतायत, म्हणजे ह्यांना नक्की कशाबद्दल बोलायचं आहे हे सिंधूला सुद्धा समजत नाही. त्यावेळेला शकुंतला म्हणते दाखवते ना तुमची संस्कारी नात आत्ता इथे काय करते ते, असं म्हणत शकुंतला तडक उठते आणि तिकडे लपलेल्या आरुष आणि आता अन्वी यांच्याकडे येते. दोघं जण लपून बोलत असताना तिकडे शकुंतला येते आणि या या बघा हे तुमचे काय करतात ते गुण उधळत आहेत ते, असं म्हणत ती आता अन्वीचा हात धरते. अन्वीचा हात धरून सगळ्यांच्या समोर फरफटत आणते आणि बघा रुक्मिणी आमदार रत्नपारखी तुमची आहे ना नात आत्ताच्या घडीला कुठे लपले, कुणासोबत आहे, काय कॅफेमध्ये गुलूगुलू करते माहिती आहे का तुम्हाला? आता सिंधू राघवला पण धक्का बसतो. ते म्हणतात अन्वी अगं तू इथे काय करतेस? अन्वी म्हणते ते सिम्मा. त्यावरती सिंधू म्हणते तुला काकूंनी घरात थांबायला सांगितलेलं ना, असं म्हणत सिंधू आता चिडते. इकडे अन्वीची सगळं अन्वीने आत्तापर्यंत घडवून आणलेला सगळा प्लॅन फ्लॉप केलेला असतो. त्यामुळे मग मात्र आता शकुंतला अधिकच चिडते आणि ती म्हणते, बघितलं, ही तुमची मुलगी ही आमच्या आवट्यांच्या घराण्यामध्ये सून म्हणून शोभेल का, हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ही आमच्या घराण्यामध्ये सून म्हणून शोभणार नाही, असं म्हणत फायनली शकुंतलाने लग्नाला रिजेक्ट केलेलं असतं. या सगळ्यामध्ये अन्वीने घडवून आणलेला प्लॅन फ्लॉप केलेला असतो, म्हणून सिंधू राघवला पण जबरदस्त धक्का बसतो. आता आरुष आणि अन्वीचं लग्न कसं ठरणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.